शेतीचा दर्जा दिल्यानं मत्स्य व्यवसाय प्राधान्याचं क्षेत्र, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. अमरावतीच्या मोर्शी येथील मत्स्य विज्ञान महाविद्यालयाचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन. मत्स्य व्यवसायाला चालना देण्यासाठी राज्य शासन विविध प्रयत्न करीत आहे. यातील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे शासनाने मत्स्य व्यवसायाला शेतीचा दर्जा दिला आहे. हा दर्जा बहाल केल्यामुळं मत्स्यशेती करणाऱ्यांना कर्ज, किसान क्रेडिट आणि अनुषंगिक बाबी प्राधान्यानं मिळण्यास मदत झाली आहे. त्यामुळं मत्स्य व्यवसाय आज प्राधान्याचं क्षेत्र झालं आहे, असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं. मोर्शी येथे रविवारी महाराष्ट्रातील चौथे आणि पश्चिम विदर्भातील पहिल्या मत्स्य विज्ञान महाविद्यालयाचे भूमिपूजन करताना फडणवीस बोलत होते.
आज मोर्शीमध्ये मत्स्य विज्ञान विद्यापीठाच्या भूमिपूजन समारोहामध्ये मंचावर उपस्थित असलेले जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे महसूल मंत्री, आज मला अतिशय आनंद आहे की डॉक्टर बोंडे यांनी अतिशय मेहनत करून राज्यातलं चौथं आणि पश्चिम विदर्भातलं पहिलं मत्स्य विज्ञान विद्या विद्यालय हे मोर्शीमध्ये तयार व्हावं असा प्रयत्न केला आणि आज त्यांच्या जन्मदिनी याचं भूमिपूजन होत आहे, याचा मला विशेष आनंद आहे. मासेमारीच्या नवीन संकल्पना तयार झाल्या पाहिजे आणि मोठी रोजगाराची व्यवस्था देखील निर्माण झाली पाहिजे. या दृष्टीनं खरं म्हणजे आपल्या मत्स्य व्यवसाय विभागाच्या माध्यमातून आज आपण काम करतो. आपण बघा, मागच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात आपण शेततळी केली. या शेततळ्यांच्या माध्यमातून शेतकऱ्याला एक संरक्षित सिंचन मिळावं असा आपण प्रयत्न केला, पण अनेक शेतकऱ्यांनी या शेततळ्याचा साईज थोडा वाढवून आणि त्याचा उपयोग मत्स्यपालनाकरता केला. काही जिल्ह्यांमध्ये मी गेलो होतो तर त्या जिल्ह्यांमध्ये या शेततळ्यांचा मत्स्यपालनाकरता इतका चांगला उपयोग त्यांनी केला की त्यातनं त्यांना एक अतिरिक्त अशा प्रकारची इन्कम मिळाली आणि मोठ्या प्रमाणात या व्यवसायामध्ये ते पुढे जाऊ शकले.